आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. म्हासुर्णे येथील श्री भैरवनाथ यात्रा रथोत्सव. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहल मंगल कार्यालयातच करा. राणीमहल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. म्हासुर्णे येथील श्री भैरवनाथ यात्रा रथोत्सव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. म्हासुर्णे गावातील श्री भैरवनाथ यात्रेचे आयोजन 3 दिवसीय असून प्रथम दिवशी रात्री छबिना काढला जातो. दुसऱ्या दिवशी रथोत्सव असतो. हा रथोत्सव ग्रामस्थांच्या सहभागाने ओढला जातो. या रथोत्सवाच्या समोर सासनकाठी नाचविली जाते आणि मागे नागरिक रथ ओढतात. तसेच भाविक या रथोत्सवावेळी आपापल्या परीने देणगी देऊन या यात्रेमध्ये आपला मोलाचा सहभाग नोंदवितात. रथोत्सव झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार बोकड कापून आपल्या पाहुण्यांचा पाहुणचार केला जातो व जंगी कुस्त्यांचे मैदान म्हासुर्णे यात्रा कमिटीच्या वतीने भरवले जाते. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा. या जंगी कुस्तीच्या मैदानामध्ये नामांकित पैलवानांची हजेरी असून या आखाड्यामध्ये निकाली कुस्ती होत असते. आज दिनांक 14/5/2024 रोजी या यात्रेचा महत्त्वाचा दिवस म्हणजे रथोत्सव मोठ्या आनंदमय वातावरणात नागरिकांच्या साहाय्याने संपन्न झाला. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.